विशेष महिला दिनानिमित्त स्वाभिमानी महिला विकास मंडळ Mumbai यांनी माता रमाई, माता जिजाऊ आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवार दिनांक 7 मार्च 2019 रोजी सायंकाळी 6 वाजता रविदास भवन, वसंत नगर, ठक्कर बाप्पा कुर्ला पूर्व या ठिकाणी महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. या कार्यक्रमामध्ये माननीय फुलाबाई सोनावणे, माननीय रश्मी दळवी, माननीय शोभा परदेशी, माननीय योजना ढोकळे, माननीय अस्मिता पाटील, माननीय वनिता वाघमारे, माननीय रेहाना खान, माननीय सुमन घुमरे, माननीय संपदा कांबळे, माननीय आरती थोरात अशा अनेक कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टीचे नेते माननीय अविनाश महातेकर, रमाईचा त्याग या विषयावरील व्याख्याते माननीय अशोक लहाने, आंबेडकरी चळवळीच्या ज्येष्ठ समाजसेविका रमाताई अहिर, ज्येष्ठ समाजसेविका निर्मला ठेरे, विधितज्ञ चित्राताई साळुंखे, सरोजनी सकटे, कुमुद जयकर इत्यादी उपस्थित राहिले. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची सूत्रे बाळासाहेब बनसोडे यांनी सांभाळली. या कार्यक्रमाचे विशेष निमंत्रक इम्रान अन्सारी आणि श्याम वाडकर हे होते. कार्यक्रमाचे आयोजन या संस्थेच्या अध्यक्षा आणि व्यवस्थापिका मनालीताई गवळी यांनी केले. हा कार्यक्रम सुरळीत पार पाडण्याकरिता सनशाईन ग्रुप यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे सुंदररित्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक पद्धतीने फॅशन शो प्रेक्षकांसमोर सादर करण्यात आला. डॉक्टर कविता रॉय यांनी प्रेक्षकांना सर्व्हायकल कॅन्सर बद्दल एक विशेष मार्गदर्शन केले, जेणेकरून समाजातील सर्व स्त्री पुरुषांना या सर्व्हायकल कॅन्सर बद्दल योग्य ते ज्ञान असावं.
आज जो माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीचं औचित्य साधून जागतिक दिनाच्या पूर्वसंध्येला आपण एक सामाजिक उपक्रम घेऊन, प्रबोधन घेऊन, सांस्कृतिक उपक्रम घेऊन एक महिला मेळावा आयोजित केलेला. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरसारखा विषय असेल किंवा महिलांचे अधिकार, महिलांवर होणारे अत्याचार, महिला संबंधित असणारे कायदे आणि महिला संबंधित असणाऱ्या आरोग्याविषयी मार्गदर्शन असा एकंदरीत पूर्णपणे कार्यक्रम आम्ही आयोजित केला. आणि कार्यक्रमास उपलब्ध आम्हाला जे मार्गदर्शन पाहुणे मिळाले ते सुद्धा खूप त्यांनी छान मार्गदर्शन केलं आणि भविष्यातही असे आम्ही उपक्रम घेऊन कार्यक्रम करू. मी जागतिक दिनानिमित्त हाच एक संदेश देऊ इच्छिते की फक्त एक जागतिक दिन हा 8 मार्च एका दिवसापुरता मर्यादित न ठेवता महिलांसाठी every day is a special day असावा आणि त्याचप्रकारे समाजामधली जी जडणघडण आहे किंवा समाजामध्ये जी एक पुरुषी किंवा महिलांवर अत्याचार करणारी जी मानसिकता आहे ती मानसिकता ठेचण्यासाठी अशा महिलांनी पुढाकार घेऊन सक्षम महिला, सबलीकरण महिला, प्रबुद्ध भारत, सशक्त भारत, समृद्ध भारत हा उपक्रम प्रत्येक महिलांनी राबवला पाहिजे.
मॅडम, जागतिक महिला दिनानिमित्त सुप्रसिद्ध लेखिका अमृता प्रीतम ज्या बंगालच्या आहेत, त्यांचं एक विधान होतं, स्त्री ही एका मळलेल्या कणिकेप्रमाणे असून, स्त्री ही एका मळलेल्या कणिकेप्रमाणे असून तिला घरात ठेवल्यास उंदीर कुरतडतात, तर बाहेर ठेवल्यास कावळे चोची मारतात. तर तुम्ही आजच्या ह्या स्पेशल दिनानिमित्त, महिला दिनानिमित्त ते कितपत तुम्हाला वाटतं ते खोडून काढलं आहे?
ॲक्च्युली स्त्रीची तुलना ही कुठल्याच मळलेल्या कणिके प्रमाणे किंवा कुठल्याच अशा विनाशकारी गोष्टीच्या सोबत करणं हे मुळात चुकीचं आहे. कारण महिला ही स्वयंभू आहे, महिला ही पूर्ण विश्वनिर्माती आहे, विश्वाला जीव सजीव मनुष्याला जन्म देणारी जन्मदाती एक महिला आहे. तिला अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीशी जी नैश्वर्य आहे किंवा जिचा नायनाट होतो किंवा ती विध्वंस केली जाते, अशा प्रकारे महिलांचा जे म्हणजे त्यांची तुलना आहे ती करणं मुळात चुकीचं आहे. महिला सक्षमीकरण आणि महिला प्रशिक्षण घेऊन महिला समृद्ध भारत, प्रशस्त भारत आणि ताकदवान भारत करण्यासाठी आजची महिला ही खूप सक्षम आहे.
मॅडम, मी तुम्हाला विचारतो, स्वाभिमानी महिला विकास मंडळ यांच्या ज्या अध्यक्ष आहेत मनालीताई गवळी यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि तुम्ही त्यांना काय सांगाल?
आज मनालीताईंनी जो कार्यक्रम राबवला, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री यांच्या संयुक्त जयंतीच्या बरोबरच जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आजचा हा जो काही कार्यक्रम घेतला, त्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरसारख्या गंभीर आजाराच्या बद्दलचा अवेअरनेस महिलांमध्ये तयार करणं, फक्त अवेअरनेस न करता त्या संदर्भात काम करणं. कारण आत्ता मगाशी ज्या डॉक्टर मॅडमनी त्यांचं मत मांडलं की या संदर्भातली औषधं उपलब्ध लवकर होतील का, बरं ती होत असताना सर्वसामान्य महिला, अगदी माझी काचपत्रा वेचणारी भगिनीसुद्धा ती अफोर्ड करू शकते का, तर ती करू शकत नसताना मनालीताईंनी पुढाकार घेऊन भविष्यामध्ये यापूर्वी त्यांनी कार्यक्रम राबवलेले आहेत की ते इंजेक्शन, त्यावरचं वॅक्सिनेशन त्यांनी केलेलं आहे, या संदर्भातला अवेअरनेस त्यांनी निर्माण केला. त्याचबरोबरीनं सर्वसामान्य कामगार कष्टकरी महिला त्यांना या ठिकाणी बोलून त्यांना आत्ता या ठिकाणी चित्राताई साळुंके अगदी ज्येष्ठ विधितज्ञ आहेत, त्यांचं मनोगत या ठिकाणी त्यांनी त्यांच्याकडनं वदवून घेतलं, महिलांना एक मार्गदर्शन केलं, कायद्याच्या चौकटीमध्ये महिला कशी सुरक्षित आहे याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. आणि त्याचबरोबरीनं एक सर्वसामान्य महिला जर स्वतःच्या आत्मविश्वासातनं पुढे येत असेल तर ती चांगली आणि तरबेज आणि एक प्रख्यात विधितज्ञसुद्धा होऊ शकते, एक चांगली कार्यकर्ती होऊ शकते आणि या देशाला सक्षमपणे महिला एक आधार निर्माण करू शकते. हे आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचा सार मनालीताईंनी या कार्यक्रमातनं दाखवलेला आहे.
जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा जो मनालीताईंनी कार्यक्रम घेतला आहे, त्या निमित्ताने मी महिलांना एक संदेश देऊ इच्छिते की मनालीताईंनी जो महिलांच्या आरोग्याविषयीचा जो प्रश्न निर्माण केला आहे, हातात घेतला आहे, तो अतिशय चांगला आहे आणि महिलांनी तो लक्ष देऊन आपल्या मुलींना ते लसीकरण करून घ्यावं, कारण पुढे जाऊन आपल्या मुलीला त्या गर्भाशयाच्या कॅन्सरापासून वाचवायचं जर असेल तर मनालीताईंनी हा जो हातात घेतलेला उपक्रम आहे तो महिलांच्या दृष्टिकोनातून जवळजवळ 99% कमी होईल. आताच्या ज्या ग्रामीण भागातल्या महिला असतील किंवा शहरी भागातल्या महिलांचं जीवनमान जर आपण बघितलं तर ते उंचावलेलं आहे, पण आजही ग्रामीण भागातली जी महिला आहे तिचं जे जीवनमान आहे तितकंसं उंचावलेलं नाही. हे तर मनालीताईंनी जो हा आरोग्याचा प्रश्न हातात घेतलेला आहे सर्वायकल कॅन्सरचा, तर हा ग्रामीण भागातही आणि स्लम भागातही आपण पोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इतकंच मी महिला दिनाच्या जागतिक पूर्वसंध्येला संदेश देऊ इच्छिते की ह्या सर्वात जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
ऐसे ही Mumbai, महाराष्ट्र और देश की तमाम खबरों को देखने के लिए Aapka News को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलें।